काल आम्ही इलेक्शन कमिशनला भेटलो, इलेक्शन कमिशनला सगळं सांगितलं. मी जे बोललो ते इथे सांगतो. मी सांगितलं की इलेक्शनच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाची एजन्सी जी असते, जी इन्स्टिट्यूशन आहे, ते आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. अर्थात त्याच्या नेमणुकांविषयी सुप्रीम कोर्टानेच आक्षेप घेऊन टाकलेत की अशा नेमणुका करता येत नाहीत. पण लोकांना हे कदाचित आठवत नसेल की मध्यंतरी लोकसभेने इलेक्शन कमिशन निवडण्यासाठी म्हणून एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये त्यांनी चीफ जस्टिसला घेतलं होतं. पण हा चीफ जस्टिस आपल्या मध्ये येईल असं जेव्हा या सरकारला वाटलं तेव्हा त्यांनी लोकसभेतनं बिल पास करून चीफ जस्टिसला बाहेर काढून टाकलं. म्हणजे लोकशाहीला धरून ज्या प्रक्रिया पाहायला पाहिजे होत्या त्या होणार नाहीत याची सोय केली. आता इलेक्शन कमिशन यांनी स्वतंत्रपणाने वागलं पाहिजे असं संविधानाने संविधान स्थापन झाल्या झाल्या सांगितलं. मी काल त्यांना सांगितलं की अनेक एजन्सीजवरचा भरोसा जनतेचा उठत चाललाय. आज जर इलेक्शनच्या काळामध्ये गडबडी झाली, ज्या पद्धतीने सरकार वागतंय तसंच वागत राहिलं, एका विशिष्ट पक्षाला ते मदत करत राहिले एजन्सीज, तर कसं चालायचं? फेअर अँड फ्री इलेक्शन ज्याला म्हणतो ते होणारच नाही. आणि तुमच्यावरचा विश्वास जनतेचा उडाला तर लोकशाहीचा बट्ट्याबोळ होईल. तुमच्या भूमिकेकडे देशातल्या सगळ्या नागरिकांचं लक्ष आहे की तुम्ही काय करतात. लोकांना समन्स आलंय, हे आलंय, ते आलंय, बोलवलेलं आहे, अटकेत आहेत. म्हणजे विरोधी पक्षाला घाबरून ठेवण्याची एक नवीन पद्धत या देशात सुरू झालेली आहे. त्याच्याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनच्या हे सगळं नजरेस आणून दिलं. मला माहीत नाही इलेक्शन कमिशन किती गांभीर्याने घेईल, कारण का माझ्या स्पष्टवक्तेपणाने मी सांगू शकतो इलेक्शन कमिशन हे सरकारची कठपुतळी आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काय फार अपेक्षा माझ्या तरी नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.